महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण आता मार्च आणि एप्रिल या महिन्यामध्ये शिखर शिंगणापूर या ठिकाणी महादेवाची यात्रा भरते आणि त्या यात्रेसाठी केज तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातून या ठिकाणी आवसागाव आवसगाव या आवसगावमधून धज येत असते.
आवसगाव.
आपण या ठिकाणी पाहू शकतोय ही धज आणि हा त्यांचा मान आहे. किती दिवसाची परंपरा आहे आणि कशा प्रकारे?
आमच्या आजोबा पंजोबापासून पा मान चालत आलेला आहे.
बरोबर. साधारणतः किती दिवस झाले म्हणजे ही
साधारणतः काय नाही, वय सांगू शकत तिसरी तिसरी पिढी.
तिसरी पिढी आहे? बरोबर. म्हणजे आणि पायी चालत तुम्ही येत आहे केज तालुक्यातून, बरोबर.
हा, पाय चालत केज तालुक्यात.
आणि ही धज शिखर शिंगणापूरला बळीचं मंदिर आणि हां त्याच्यावरती बांधली जाते.
महादेवाचा आणि बळीचं शिखर ह्या दोन्ही शिखराला बांधते. हा
तर ही परंपरा कायम आहे आणि हा तुमचा मान आहे.
हा हा हा
तुमच्याबरोबर किती लोक असतात साधारणपणे
आमच्याकडे आता पुढे गेले हजार एक लोक आहेत. आता आम्ही व्यवस्था प्रत्येक ठिकाणी गावगाव पंक्ती ठरलेल्याच आहेत, ते मनानं जेवण करतात त्या.
आणि व्यवस्था कशी असते? आता बरीच लोक आहेत, बरोबर. आणि मुक्काम किती असतात? तर
मुक्काम सात मुक्काम पडते
तर लक्षात घ्या अशा
दिवसातून चार पंक्ती आम्हाला भेटतात वाटानं चलत चलत सात मुक्काम गावापासून निघाले.
तर आपण लक्षात घ्या ही एक भक्तीची परंपरा आहे आणि त्यांची तिसरी पिढी या ठिकाणी शिखर शिंगणापूरला धज पुरवण्याचं काम करत आहे आणि हे खरोखर त्यां वाखाणण्यासारखी गोष्ट आहे.
आणि गावापासून बँड संगत असते आमचे वाजवायला, गाव वाजित चलत चलत
आणि ह्याचा खर्च खर्च कोण करतं?
खर्च आम्ही पदरून करतो.
लक्षात घ्या, आवसगाव त्या गावामधून बीड बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील आवसगाव आहे आणि त्या गावातील ह्या लोकांची धजीची परंपरा ही कायम शिखर शिंगणापूरच्या मंदिरासाठी होत आहे. या ठिकाणी आपण ही धज पाहू शकतोय. ठिकठिकाणी यांना जेवणाची व्यवस्था केली जाते. जे जे या ठिकाणी काय सांगाल, आता ही परंपरा तुमचे वडील जोपासत आहेत, पुढं भविष्य तुमच्याकडे आहे. आज हे जोपासतायत, पुढं भविष्यात तुमच्याकडे येणार आहे, काय सांगाल?
पुढे चालू
म्हणजे हे तुम्ही कायमस्वरूपी ठेवणार कसं काय? कायमस्वरूपी ठेवणार आहे. तर माण तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर हे महादेवाचं तीर्थक्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी कामदा एकादशीला या ठिकाणी कामदा एकादशीला ठिका त्या ठिकाणचा उपवास करून सर्व वारकरी हे परतीच्या मार्गावर लागत असतात. परंतु ही धज त्या ठिकाणी कोणत्या दिवशी अष्टमीच्या संध्याकाळी पाच वाजता या या ही धज त्या ठिकाणी बळीचं मंदिर आणि शिखर शिंगणापूरचं शंभू महादेवाचं मंदिर या ठिकाणी ती बांधली जाते आणि ही परंपरा हे कुटुंबीय कायम पुढं चालू ठेवेल हे त्यांचे वारस, पुढील वारसदार हे सुद्धा सांगत आहे.
अष्टमी अष्टमी संध्याकाळी पाच वाजता.
महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, इंदापूर.